लसूण आणलाय मम्मी, मी लसणाचा धंदा चालू केलाय.
कवापासून?
हे का आजपासून. मला आशीर्वाद दे.
कायचा आशीर्वाद देऊ? कोणाचे आणले ते पोते हमाली करतोय का काय? कुणाला ठेवून घेऊन तुम्ही लसूण आणलाय?
अरे मी एक्सपोर्ट इम्पोर्टचा धंदा चालू केलाय.
एसपोट फिसपोट मला नाही कळत, पण हे मला वाटते बाई, तो कुणासरी उचलून आणलाय लसूण घेऊ.
अगं नाही ग मा.
मला पिण्याला विचारावं लागेल, मला नाही तुझा भरवसा.
म्या काय केलं माहिती का?
तू मला काही बी सांग.
शेतकऱ्याकडून लसूण घ्यायचा आणि व्यापाऱ्याला विकायचा, हे धंदा चालू केला मी.
हा. तर अरे शेतकरी असो अगर कोणी असो, पण ते खरं पाहिजेत ना.
आता मी जवळजवळ 5.5 लाख रुपयाचा लसूण विकत घेतलाय.
आणि दोन पोते आणलेत का 5 लाखाचे?
नाही नाही, हे सॅम्पलसाठी आणलाय, कसं आहे तुला बघण्यासाठी.
हा. कसला शिवमपाल? अरे पण मला वाटतं तो कोणाच तरी घर पडलंच.
नाही मी का चोर बिर आहे काय?
मला तुझा भरोसा येत नाही वरलं, पण तू काय बी म्हण बरं, आपल्याला नाही भरोसा.
फक्त मला आशीर्वाद दे आणि आशीर्वाद.
कोणाचा आशीर्वाद देऊ तुला?
तू मला असं म्हण की आज तो 5.5 लाखाचा धंदा केलास, उद्या तो 10 लाखाचा करावा, परवा दिवशी 1 कोटी रुपयाचा.
हा. आणि उद्या एखादा बापा आला इथं घरी तर पैसे मागाय, मग काय देऊ त्याला?
कशा कमून पैसे खायला?
हा. हा.
अरे लय पैसा आहे माझ्याकडे, खेळतं भांडवल आहे 12 लाखाचं.
खेळत भांडवल आहे, खेळत भांडवल आहे. बघू बरं 100 रुपये मला.
खेळतं भांडवल आहे. आताच माल खरेदी केला सगळा.
100 रुपये दे ना मग मला नुसते.
मग मालच गेले सगळे, आता उद्या रिकामी होते ना पैसे.
अरे नाही ते 100.
हा, मग माल घेतला ना सगळा, खेळतं भांडवल आहे 12 लाखाचं.
असलं कसलं खेळतं भांडवल तरी 100 रुपये तुझ्या पैसे निघाला, तुझं कसला खेळतं भांडवल आहे? काय खेळतं भांडवल आहे?
मी तुझ्याकडे आलोय आशीर्वाद घ्यायसाठी.
काय नाही, मला नाही आशीर्वाद फिशीर्वाद नाही कुणाला देऊ.
मला असा आशीर्वाद दे, तू म्हणा एका वर्षाच्या आत 100 करोड रुपयाचा मालक होशील.
हा होय तिकडं. लखोपती होशील तू एका वर्षाच्या आत, लखोपती होशील.
अगं लखपती तर मी आताच आहे, मला करोडपती व्हायचंय.
हा. करोडपती होशील बाबा, करोडपती होशील. माझा आशीर्वाद तुझ्या पाठीमाग आहे. असाच कमी हो, असेच पोते घरला घरला आण, काय मोकळे आण, काय भरलेले आण, इकून दे, तुझं लय मोठं होऊन दे, 5चे 50 होऊन दे.
बस, धन्यवाद. आणि आता उगा एक शगुन, शगुन नसतं का शगुन, ते शगुनच्या तोरवर एक 1000 रुपये दे बरं.
हा. हा. कोण?
तू.
ह्याच्यामुळेच गोड बोललास का काय मला?
अगं 1000 रुपये कशासाठी मागवतोय मी?
हा? कशासाठी?
तुझ्या हातातली लक्ष्मी ही माझ्याकडे येईल 1000 रुपये, आणि त्या हजाराचे लाख होते, लाखाचे.
हा. अरे काय गोड बोल्या कुठं गेली, आंबट कडी उतो आली. अरे इतका तरी कसा मला गंडवितोस तरी?
अगं ते हजार मी खर्चिणार नाही.
म्हणजे आधी बोलतो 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 आणि पुन्हा पॉइंटवर येतो. हा.
अगं ते 1000 रुपये मी काय करणार माहिती का?
हा.
ते खिशात ठेवणार.
ती मला तसं गंडू नको बरं तू.
लक्ष्मी लक्ष्मी कशी असती?
ती लक्ष्मी असू तुझी, रानग्याची असू दे, तुझी गावदसा असू दे, काय असू दे, मी तुला रुपया देऊ शकत नाही, बस.
अरे मी एवढा एवढा बारा बारा
आता तू दोन पोते कुणाचे उचलून आणलेस, चोरून आणलेस का कसले आणलेस ती बी मला पता नाही. एखादा बाबा आला आणि बदा बदा येऊन नाही.
कसा आणि मालक आहे मी.
मग मला म्हणजे तुझा तिकडे निघून लसणाचे पोते कुणाचे मला मी काय सांगू?
कोणाची म्हणजे आता नाव आहे ना आपलं त्या बारदाण्या.
हा, बारदाण्यावर नाव आहे तुझं.
Lucky export and import in traders, lucky traders म्हणलं की मार्केटमध्ये आग लागली, आग.
input लकी टेटस मला माहिती तुझी.
लकी म्हणजे माझं नाव लखन आहे का नाही?
हा हा हा, टेटस टेटस.
लखनचं लकी केलं आपण, लकी ट्रेडर्स. म्हणजे हे जे नाव आहे हे नाव देशामध्ये गाजणार आहे काही दिवसात.
हा, गाजू जा बाबा, तुझं तसंच गाजू दे आणि तुझं तसंच लय मोठा पैसा होऊ दे, अशी उकळी होऊ दे त्या पैशाला.
1000 रुपये फक्त खिशात ठेवण्यासाठी दी.
मी का नाही 1000 नाही लखन, माझ्या कशी बाई एक रुपया सुद्धा नाही, मी तुला सांगते.
हा हा देते का नाही?
नाही. काय हा हा करतोस कशासाठी?
अरे खिशात ठेवाय म्हणा. इथे 12-12 लाख रुपये खेळतं भांडवलं माझ्यापाशी.
आणखी कुठून कागद ठेवू की खिशात?
तुला हजार कमी मागतो माहिती का? एक शगुन नसतं का शगुन,
शगुन, हो शगुन शगुन तू दे ना मला, म्हणजे मी तुला शगुन देते.
त्या शगुनसाठी हजार मागत.
एवढं कमीलच का नाही, त्यातला एक शगुन मला दे, म्हणजे मी तुला दोन शगुन देते.
अरे जाऊ दे, मला वाटलं होतं तू कुठं ते अभिमानानं म्हणशील.
हा, तुझी अपेक्षा मला कळती र, तू अपेक्षा घेऊन येतोस, पण पॉईंटवर आल्यावर येतोस तू अपेक्षा घेऊन.
बरं बरं जाऊ दे. काय करू मग?
निघ.
बरं आशीर्वाद दी.
आशीर्वाद देते मी तुला, लय आशीर्वाद आहे, पुरं आशीर्वाद आहे.
काय दिला?
आता ही दोन पोते आणले, ते 10 पोते होऊ दे, 10 पोते इकडे 50 ऐकू दे, ऐकू दे, ते 100 होऊ दे, करोड पोते होऊ दे, आणि मला शगुन मागा येऊ दे. हा हा, तरी शगुन माझ्याकडून नाही.
हां, म्हणजे मी किती बी मोठा झालो तर तुझ्यापेक्षा मोठा होणार नाही हे मला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून द्यायचं लोकांना.
हा, हो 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 हो, दाखवून दे.
लक्षात आलं का? सध्या मायापाशी 12-15 लाख रुपयाचं खेळतं भांडवलं आहे, पण तुझ्याकडून हजार का मागतोय?
हा
कारण मला तुझ्यापेक्षा मोठं व्हायचं नाही जिंदगीत कवास.
हा, नाही नाही नाही.
हे कमीला आपण, हे पाहिजे आपल्याला, बाकी काही नका.
हा, बस बस बस, असं आहे का?
हां घे हजार.
आला तिथंच साऱ्या तिकून फिरून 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 अजून तिथं 1000 रुपयावर आलाच का?
हे त्याच्या नका जाऊ दे, तो आशीर्वाद दिलास ना बाद झालं, मला नका पैसे.
हो, बस आशीर्वाद दिला मी.
जाऊ का मग?
हो, जा. ती पोते कुणाच्या ती कुठंतरी दपलून ठेवला, ते घेऊन जा.
जातो मग. आता एक गाडी येईन ट्रक भरून, ते इथं मला माल लावायला जागा करा, सगळं काढा हे, इथं माल लावायचं.
हा, ती मला ती खरं खोटं पाहिजे ती तसलं.
2-3 दिवसासाठी फक्त मी गोडाऊन घ्यायला 12,000 स्क्वेअर फूटचं गोडाऊन घ्यायला आलो मी, 12,000 स्क्वेअर फूटचं.
तू गोडवान घे, गोडवान घे नाही तर गाडाव घे, पण ह्या दोन इली वाटला ह्या दोन पोत्याची तू आणून टाकतील त्या दारूसारखं होईन, चोरीचा माल आणून टाकतील आणि मला नेतील बाबा माणसं.
हो, नाही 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 नाही, काय अडचण नाही. फक्त म्हणायचं लकी ट्रेडर्स म्हणलं की इशे क्लास.
ही असलं नको. लकी टेटस म्हणू अगं 10.
ट्रेडर्स नाही, ट्रेडर्स. Okay, thank you.
नाही नाही, आपल्याला नाही जमत तसलं.